निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच पीबीएस न्यूज. प्रतिदिन लाखो दर्शकांच्या पसंतीचं चॅनल म्हणजेच पीबीएस न्यूज चॅनल. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका.
Green city English medium school वेळापूर येथे विद्यार्थ्यांचे आनंदमय वातावरणात स्वागत. श्री संत सावतामाळी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित green city English medium school वेळापूर येथे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीचे गुलाब पुष्प व पुष्पवृष्टी करून पहिल्या दिवसाचे सहर्ष स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेच्या प्राचार्य प्रतीक्षा भडके मॅडम यांच्या हस्ते सरस्वती व महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर प्रार्थना, राष्ट्रगीत झाले व सर्व शिक्षक कर्मचारी वर्ग यांनी विशेष परिश्रम घेतले. विशेष टेडी यांनी मुलांचे मनोरंजन केले. हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी सर्व शिक्षक यांनी व शिक्षक कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. सर्व विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पी बी एस न्यूजसाठी उद्धव जाधवसह सचिन ओव्हाळ.